श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की पितरांपर्यंत जेवण कसे पोचते. म्हणजे आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध पक्षामध्ये जे आपल्या पितरांचे श्राद्ध जे करत असतो, म्हणजे त्यांना जो अन्नाचा घास आपण अर्पण करत असतो तो त्यांच्यापर्यंत पोचतो का आणि पोचत असल्यास कसा पोचतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची पद्धत आहे. श्राद्ध केल्यानंतर आपल्या पितरांपर्यंत ते जेवण पोहोचवण्याचे कार्य विश्वदेव अग्निश्रवा हे दोन दिव्य पित्र करतात. हे दोघे भाऊ असून हे दोघेही आपल्या पितरांपर्यंत ते अन्नदान करण्याचे कार्य करतात. मग ते आपले पित्र कोणत्याही योनीमध्ये का असेना त्यांच्यापर्यंत ते अन्न पोचवण्याचे कार्य हे दोघे भाऊ करतात. जसे की आपण श्राद्ध करताना पितरांचे नाव आणि गोत्र घेऊन श्राद्ध करत असतो, मग त्यानुसार त्यांना ते भोजन देण्याची जबाबदारी विश्वदेव आणि अग्निश्रवा या दोन दिव्य पितरांची असते. जसे की मृत्यू झाल्यानंतर अनेकांना दुसरा जन्म प्राप्त होतो, पण त्याही जन्मामध्ये त्यांना आपले श्राद्धाचे जेवण पोचते. ते कसे पोचते तर ते त्यांना त्यांच्या जेवणाच्या स्वरूपामध्ये पोचते. कसे ते आता आपण बघूया. जर पितरांना देवयोनी प्राप्त झाली असेल, म्हणजेच पुन्हा त्यांना जन्म न मिळता स्वर्गलोक मिळाला असेल, ते त्यांच्या पापपुण्यानुसार त्यांना मिळत असते. जर त्यांना स्वर्गलोक प्राप्त झाला असेल तर त्यांना ते श्राद्धाचे भोजन अमृताच्या स्वरूपामध्ये देवतांच्या ठिकाणी मिळते. जर का आपले पितर मृत्यू झाल्यानंतर पुन्हा मनुष्य जन्म त्यांना प्राप्त झाला असेल तर ते त्यांना जेवणाच्या म्हणजेच अन्नाच्या स्वरूपामध्ये त्यांना ते मिळते. तेच जर का पितरांना पशुयोनीमध्ये जन्म मिळाला असेल तर त्यांना घासच्या स्वरूपामध्ये श्राद्धाचे जेवण मिळते. जर का सर्पयोनीमध्ये आपल्या पितरांचा जन्म झालेला असल्यास त्यांना हवेच्या स्वरूपामध्ये किंवा पानाच्या स्वरूपामध्ये त्यांना जेवण मिळत असते. म्हणजे एकूण काय तर ज्याही कोणत्या योनीमध्ये ज्याही कोणत्या जन्मामध्ये त्यांचा जन्म झाला असेल त्या जन्मामध्ये जे त्यांचे जेवण असते त्या स्वरूपामध्ये त्यांना श्राद्धाचे जेवण हे आपले दोन पित्र, दोन दिव्य पित्र करत असतात. या सर्वांची माहिती सविस्तरपणे गरुड पुराणामध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे आपल्या पितरांपर्यंत भोजन कसे पोचते, श्राद्ध भोजन कसे पोचते याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.